कुठं पांढरे झालेत पप्पाच्या दाढीचे केस? इथं ना. तर झालेला आहे मित्रांनो आपला पैलवानी शेक. हे बघा, पैलवानी शेक खाऊन अशी बॉडी बनते. <laughs> वाकड दाखव सगळ्यांना. आम्ही आता चाललोय दीदीला कपडे आणायला. ह्या दीदीला. <laughs> तुला पण? बाबू, पप्पाच्या दाढीला लावायची का ग मेहंदी? हा, पप्पाच्या दाढीचे केस पांढरे झालेत ना दोन चार. कुठं झालेत दाखव. कुठं पांढरे झालेत पप्पाच्या दाढीचे केस? इथं ना. आ, लावायची इथं मेहंदी. हे बघा, आम्ही दोघं पण पारुशे आहेत. इकडे बघ, इकडे दाखव, पारुस तोंड दाखव. <laughs> आम्ही दोघं पण पारुशे आहेत. आता आम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे, है ना. आणि त्याच्यानंतर आम्ही बनवणार आहे पैलवानी शेक. पैलवानी शेक पिऊन कशी बॉडी झाली दाखव. हे बघा, इकडची दाखव, इकडची. हे बघा, पाहिली का, अशी बॉडी होते पैलवानी शेक खाल्ल्यावरती. तर तुम्हाला मित्रांनो आता पैलवानी शेक कसा बनवायचा ते मी डिटेलमध्ये दाखवतो. चला तर पहिलं आंघोळ वगैरे करून घेऊया. कोण आंघोळ करणार आहे पहिलं? हा, नाही, मी करणार आहे. तर मित्रांनो पहिले आम्ही बदाम भाजून घेणार आहे. तर मित्रांनो आता आपले बदाम भाजून झालेले आहेत. आता आपण काजू भाजून घेतोय. भाजल्यानंतर ते चांगले कडक होतात आणि मग त्याची पावडर वगैरे करायला सोपं जातं, नाही का?
हा, ते ओलावा असतो ना थोडा त्याला.
हम्म, भाजल्यानंतर एकदम ते असे कडक होतात. हे बघा मित्रांनो, आता आम्ही काजू बदाम रोस्ट करून झालेले आहेत. आता मखाने रोस्ट करायला घेतलेले आहेत. हे बघा मित्रांनो, बदामची मस्त पावडर झालेली आहे आता इकडे. आता आपण काजू आणि मखाण्याची पावडर करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्ही हे आता मखाना काजू बदामची जी पावडर आहे तुम्ही दुधात टाकून देखील संध्याकाळी पिऊ शकता, किंवा तुम्ही नाश्त्याला आम्ही जसं पैलवानी शेक करतो तर त्याच्यामध्ये टाकून देखील तुम्ही ती खाऊ शकता.
ओट्स, चिया सीड्स, खजूर, अंजीर आणि हे आत्ताच आपण बनवलेली काजू बदाम आणि मखाण्याची पावडर, केळी. केळीच्या जागी दुसरं कुठलंही फळ घेऊ शकतो आपण. पीनट बटर, मध आणि दूध. आता हे सगळं आपण मिक्स करणार आहोत आणि आपला पैलवानी शेक बनवणार आहोत.
हे बघा, हे राखणच बसली आहे पैलवानी शेक कधी बनतोय बघण्यासाठी. <laughs>
कशा खाणार मग तू?
कसं खाणार बाबू पैलवानी शेक आपला तसा? आणि बॉडी दाखव. पैलवानी शेक खाऊन अशी बॉडी बनते. <laughs> चला बनवा लवकर, नाहीतर आम्हाला इकडं आता कसं तरी व्हायला लागलेलं आहे, भूक लागलेली आहे आम्हाला. है ना बाबू? हा <laughs> हे बघा, आता आपण सर्व मिक्स करणार आहे. आता यामध्ये आपण ओट्स टाकलेले आहेत, यामध्ये आपण चिया सीड्स टाकलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये चांगलं असतं मित्रांनो हे. आता आपण काजू, बदाम आणि मखाण्याची पावडर टाकतोय. काय ते डेट्स टाकतोय आता आपण. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये केळ वगैरे, म्हणजे जे कुठलंही फळ असेल, केळ, चिक्कू म्हणा, तुम्ही कलिंगड टाकू शकता, अननस टाकू शकता, जे फळ तुम्हाला आवडत असेल ते त्यामध्ये टाकायचं. आणि एक चम्मच पीनट बटर. आणि मित्रांनो हे जे पीनट बटर आहे ना, हे अनस्वीटन आहे, याच्यामध्ये शुगर वगैरे असं अजिबात काहीच नाही आहे, फक्त शेंगदाण्याचं बनवलेलं आहे ते. आणि गोडीसाठी तर ते केळ तर आहेच, आणि आपण मध टाकणार आहे त्यामध्ये, जेणेकरून थोडंसं ते गोड वगैरे लागेल आपल्याला.
आणि खजूर पण टाकलेले तर.
आणि खजूर पण टाकलेलं आहे, त्यामुळे देखील ते गोड लागणारच आहे. सहसा कसं आहे, लहान मुलांना टेस्टसाठी ते गोड हवं असतं. <laughs> या बघा, राखणच बसलेली आहे आमची बाई, कधी पैलवानी शेक बनतोय.
तिला खूप आवडतोय ना ती, मला वाटतं सात आठ महिन्याची असेल ना तेव्हापासून खाते ती, है ना बबू?
हा, तेव्हापासून खाते. <laughs>
तुला किती आवडतो पैलवानी शेक? किती आवडतो? किती किती
यो यो.
किती कशा आवडतो तुला?
आता शेवटी त्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहेत. तर झालेला आहे मित्रांनो आपला पैलवानी शेक, हे बघा. तर मित्रांनो हे बघा, सगळं पिऊन झालंय माझं, तरी पण असं ते ग्लासला चिकटलं होतं ना, ते हिसळून पितोय. <laughs> कसं आहे मित्रांनो, आपले जे आजी आजोबा वगैरे होते ना पूर्वी, तर ते असं दुधाचे पदार्थ किंवा असं इतर जेवण जरी केलं ना त्यांनी, तरी ते ताटामध्ये पाणी टाकून आहे ना असं हिसळून एकदम ते पिऊन घ्यायचे. कारण त्यांचं कसं असायचं की एक कण पण अन्नाचा किंवा कुठल्याही जे खाण्याचे पदार्थ आहेत त्याचा वायाला नाही गेला पाहिजे, त्यामुळं. आणि मी पण हे मित्रांनो आता काय केलंय, ह्या ग्लासमध्ये चिकटलेलं होतं आपला पैलवानी शेक इकडे तिकडे, तर असं पाणी टाकून त्याला हिसळून घेतलेलं आहे. तर मित्रांनो आमची शिवांजली जेव्हापासून वरचं खायला लागली ना तेव्हापासून ती पैलवानी शेक घेते. आम्ही दररोज सकाळी तिला देतो म्हणजे देतोच, फक्त कधीतरी आहे ना तिला चपाती बटर वगैरे देतो, कारण ती कंटाळते मग सारखं सारखं पिऊन, त्यामुळं. आणि तुम्ही मित्रांनो कुठल्याही एजचे असाल, वयोवृद्ध असाल वगैरे, तरी देखील ते शरीराला चांगलंच आहे, कारण आपण त्याच्यामध्ये विशेष असं काहीच टाकलेलं नाही आहे. काजू बदाम पावडर आहे, मखाना पावडर आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे, त्यामुळे तुम्ही नियमितरित्या ते घेऊ शकता. है ना बाळा? ताकद दाखव. हे बघा अशी बॉडी बनते, दाखव बाबू बॉडी दाखव. हे बघा. <laughs> पादे सगळ्यांना. पाहिलं का, तिला लय मस्ती करायला लागते आणि तो पैलवानी शेक घेतल्यामुळं तिला मस्ती करायला अजून एनर्जी येते. <laughs> कशी करते बघा. <laughs> वाकडं दाखव सगळ्यांना. <laughs> झोपेतून उठले आता आम्ही. आता चाललोय दीदीला कपडे आणायला. ह्या दीदीला. <laughs> तुला पण? ए मी नाही येत मग. सगळ्याला कपडे असतात का? तुला नाही घेणार मी, दीदीला घेणार आहेत. ह्या दीदीला. बरं बरं बरं, तुला पण घ्यायचं.
घ्यायचे म्हणजे बाईला पण घ्यायचे घ्यायचे घ्यायचे.
हो घ्यायचे मग.
हा
पा दे ना पप्पाला, पप्पाला पा दे ना मग. अगं इकले फोन मध्ये नको देऊ, इकले दे. <laughs> हे बाई मला देते. हे बाबू मला देते, मला देते खायला. <laughs> नको नको देऊ.
Two hours later.
हे बघा आमची दही पार्टी चालू आहे. हे बघा सगळ्याला दही घेतलंय आम्ही खायला मस्त छान छान. तुझं कुठलं आहे बाबू? ते तुझं आहे का? अरे वा वा, कशी खाणार तू दाखव मला. <laughs>